पंढरपूर तालुक्यातील 57 गावं ही माढा लोकसभा मतदारसंघात येतात. त्यातील 42 गावं माढा तर सांगोला विधानसभेला 15 गावं जोडण्यात आली आहेत. भाजपाचे माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार बबनराव शिंदे, विठ्ठलचे अध्यक्ष अभिजित पाटील, शरद पवार गटाचे गणेश पाटील, कल्याणराव काळे यांचे माढ्यातील 42 गावात वर्चस्व आहे. मात्र याच 42 गावातून धैर्यशील मोहिते पाटलांना 16,500 मताधिक्य मिळालंय. त्यामुळे बड्या नेत्यांच्या बालेकिल्ल्यातच भाजपाला धक्का बसलाय. विशेषतः अजित पवार गटाकडून निंबाळकरांना ठेंगा दाखवला गेल्याची चर्चा आहे. महायुतीच्या 5 आमदारासह राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांची माढा लोकसभा मतदारसंघात मजबूत ताकद होती. त्यानंतरही लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी बाजी मारली आहे. मोहिते पाटलांना भाजपा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा 1,21,000च्या मतानं धुव्वा उडवलाय. माढा लोकसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील 57 गावांचा समावेश आहे. 42 गावं माढा तर 15 गावं सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली आहेत. कोणत्या तालुक्यातून आणि गावातून कुणाला किती मताधिक्य मिळालं याची चर्चा निकालानंतर सुरू झाली आहे. पंढरपूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कल्याणराव काळे आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे यांच्या वाडी कुलोरी गावातूनच महायुतीच्या उमेदवाराला मोठा धक्का बसलाय. वाडी कुलोरी या गावातून काळेबंधूंच्या गावातून पाटील यांना 170 मतांचं लीड मिळालंय. काळे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाळवणी गटातील 15 गावात 4596 मतांचं लीड मोहिते पाटलांनीच घेतलंय. माढा विधानसभा मतदारसंघाला जोडलेल्या पंढरपूर तालुक्यातील 42 गावांमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना 16,500चं मताधिक्य मिळाल्यामुळं आमदार बबनराव शिंदे यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जातीये. काळे यांच्या वाडी कुरोली आणि पिराची कुरोली या दोन्ही गावातून मोहिते पाटील यांनीच मताधिक्य घेतलंय. मोहिते पाटील यांनी कल्याणराव काळे यांचा बालेकिल्ला असलेल्या भाळवणी गटातील 15 गावांनाही 4496चं लीड मिळवलंय. ही 15 गावं सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली आहेत. त्यामुळे सांगोल्याचे आमदार shahaji patil यांच्यासाठी देखील ही धोक्याची घंटा मानली जातीये. धैर्यशील मोहिते पाटील यांना ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे यांचे भाळवणी, दीपक पवार यांची जैनवाडी, विठ्ठल साखर कारखान्याचे माजी संचालक विलास देठे यांच्या धोंडेवाडी या गावात चांगलं मताधिक्य मिळालंय. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जगदाळे यांच्या उपरी गावात निंबाळकर हे 350 मतांनी मागे आहेत. पंढरपूर तालुक्यातील 52 गावं जी माढा आणि सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडली होती त्या गावांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पसंती दिली आहे. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार बबनराव शिंदे आणि शिवसेनेचे आमदार shahaji patil यांची धाकधूक मात्र वाढली आहे.